तुळशी आपल्या घरातली सर्वात पवित्र. प्रत्येक सकाळी आपण तिची पूजा करतो, पण कधी विचार केला आहे का ही तुळशी इतकी पवित्र का मानली जाते? का म्हटलं जातं तुळशीशिवाय विष्णूची पूजा अपूर्ण आहे? मंडळी, आज मी तुम्हाला सांगणार आहे एक अशी कथा जी भक्ती, प्रेम, निष्ठा आणि शाप या चार गोष्टींनी गुंफलेली आहे. ही आहे देवी वृंदा आणि भगवान विष्णू यांच्या नात्यांची अद्भुत कथा. एका शापातून जन्म घेतलेला असुर राक्षस, एक पतिव्रता स्त्री आणि भगवान विष्णूची लीला माया या तिन्ही गोष्टींनी सुरू झाली आहे एक कथा, जिचा शेवट झाला तुळशी विवाहात. चला आता जाणून घेऊया कसा झाला वृंदा आणि विष्णूंचा हा दैवी संगम आणि का साजरा केला जातो तुळशी विवाह. हिंदू धर्म ग्रंथानुसार एक वेळ अशी आली जेव्हा भगवान शिवाच्या क्रोधातून एक प्रचंड राक्षस निर्माण झाला. त्याचं नाव होतं जालंधर. तो इतका शक्तिशाली होता की स्वर्गातील देवतांनाही त्याच्याशी लढता येईना. त्याच्या तेजाने आणि सामर्थ्याने सर्व देव भयभीत झाले. पण त्या राक्षसाच्या शक्तीमागे कारण होतं त्याची पत्नी देवी वृंदा. ती अतिशय पतिव्रता आणि भगवान विष्णूची भक्त होती. तिच्या पतिव्रताच्या शक्तीमुळे जालंधराला कुणीही पराभूत करू शकत नव्हतं. जालंधराचे गुरु शुक्राचार्य यांनी त्याला सांगितलं, वृंदासारखी पत्नी तुला अमरत्व देऊ शकते. तिच्या पतिव्रतेमुळे तुला कुणीही मारू शकणार नाही. आणि खरंच देवतांनाही अनेकदा प्रयत्न केले, पण जालंधर नेहमी विजयी झाला. वृंदा दररोज आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी पूजा करत असे. ती म्हणत असे, माझ्या पतीवर कुठलीही संकट येऊ नयेत. मात्र भगवान विष्णूंना माहित होतं, जर ही पूजा पूर्ण झाली तर जालंधर अमर होईल आणि अधर्म वाढेल. मग भगवान विष्णूने अद्भुत लीला रचली. ते स्वतः जालंधराच्या रूपात तिच्यासमोर प्रकट झाले. वृंदा त्या मायेने फसली. तिला वाटलं तिचा पतीच समोर आहे आणि पूजा पूर्ण झाली. जेव्हा सत्य उघड झालं तेव्हा वृंदा संतापली, दुःखी झाली. तिने भगवान विष्णूंना शाप दिला, तुम्ही शिला बनाल. आणि त्या क्षणी भगवान विष्णू शालिग्राम या दगडाच्या रूपात प्रकट झाले. नंतर देवी लक्ष्मी वृंदाकडे गेल्या आणि विनवणी केली, वृंदे, शाप परत घे, माझे स्वामी आता अशा रूपात राहू शकत नाही. वृंदा म्हणाली, माझा शाप मी परत घेईन, पण माझा जीव त्याची किंमत होईल. आणि तिने त्याग केला. भगवान विष्णूंनी तिच्या भक्तीने प्रसन्न होऊन तिला आशीर्वाद दिला, वृंदे, आजपासून तू तुळशी म्हणून ओळखली जाशील. जगात माझी पूजा तुझ्याशिवाय कधीही पूर्ण होणार नाही. त्या दिवसापासून भगवान विष्णू शालिग्राम रूपात आणि देवी वृंदा तुळशी रूपात पूजले जातात आणि प्रत्येक वर्षी कार्तिक महिन्यात त्यांचा विवाह तुळशी विवाह म्हणून साजरा केला जातो. ही कथा आपल्याला शिकवते, भक्ती, पवित्रता आणि प्रेम कधीच व्यर्थ जात नाही. ही होती तुळशी आणि शालिग्रामाच्या विवाहामागची पवित्र कथा. या कथेचे स्मरण केल्याने घरात सुख, शांती आणि लक्ष्मीचा वास होतो. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा सुंदर कथा ऐकण्यासाठी RadheKavi चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. जय तुळशी देवी, जय श्री विष्णू. धन्यवाद.